काजलले काय झालं? काजलले सांगून बी राहिली नाही. दहा वेळा बाथरूम मध्ये जाते, अजून येते, थोडीशी झोपते, बसते, इकडे तिकडे कड पलटवते, पण आरते, सांगूनही राहिली नाही काय तकलीफ आहे काय नाही, काय झालं आणि काय नाही. तर
हम्म अरे बापरे,
काय झालं काजल तुला? लय वेळचा पाहून राहिलो, बरोबर झोपून नाही राहिली. हा, तुला काही तकलीफ आहे तर काही त्रास आहे का तुले? हं? सांगत बी नाही. दहा वेळा बाथरूम मध्ये चालली, दहा वेळा बाथरूम मध्ये चालली, काय झालं तुले? इकडे कड पलटवतो, तिकडे कड पलटवतो.
हम्म काही नाही, काही नाही झालं. झोपा झोपा तुम्ही. ते माया तर चालत राहीना तर रातभर, काही नाही होय.
काजल काय झालं सांगतो खरी? मला नाही सांगत तू कोणाला सांगशील? हं? काय झालं तुले सांग. रात्रभर चालत राहील म्हणजे काय होय? काय झालं तुले? काही त्रास होऊन राहिला का? चालतं का दवाखान्यात? चाल इमर्जन्सी दवाखान्यात जाऊ.
नाही ना, दवाखान्यात जावाची काही गरज नाही. दोन तीन दिवस ठीक होऊन जाईल मग. आजचा पहिला दिवस आहे ना, म्हणून थोडासा जास्त त्रास होते.
हं? चांगली नागपंचमीची पूजा केली, चांगला सण केला, जेवली आणि आता रातच्यानंच काय झालं तुले?
काही नाही म्हटलं ना हो, झोपू द्या ना मला. झोपही लागून नाही राहिली, कमर पोट सगळं दुखून राहिलं. हे काय सांगून येते काय, कधीच होते. आता पूजा पाठ केली, सण जेवली तोपर्यंत साजरीत होते. आता अर्ध्या रात्री एक झोप गेली ना बस. काय सांगून येते का, कधी बी येते. बरं ठीक आहे, तुम्ही झोपा ना बा, तुम्ही झोपा. हा, मला तर आज रातभर झोप नाही येणार.
हम्म, असं हे होय काय? समजलं काजल, समजलं मला. झोप मग चुपचाप. आणि दाबून देऊ का कंबर गिमर? आणि कंबर दाबून देतो, तुला आराम भेटा. हं, तर झोप लागन थोडीशी.
नाही ना, काय कमर गिमर दाबून देता, तशीच बसते ती सकाळपर्यंत. जाऊ दे.
नाही नाही काजल, तुला झोप नाही लागून राहिली, लय वेळचा पाहून राहिलो मी, तुला झोप नाही लागून राहिली. आणि जरासा दाबून देतो कमर, पाय दाबून देतो, मग तुला थो- थोडीशी झोप लागन. आणि शांत झोप मस्त, टेन्शन घेऊ नको.
कायचं टेन्शन घेतो मी, काही टेन्शन नाही. उद्या सकाळीच उठा लागेल अजून तुमच्या टिफिनसाठी.
नाही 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 उठली तर चालते, नाही केलं तर चालते. ठीक आहे, झोप तू, टेन्शन नको घेऊ, आराम कर एक दोन तीन दिवस.
हम्म काय आराम होते काय हो बाई जातीला आराम भेटते काय? ताप राव, जर राव, काही राव, आराम भेटते काय? झोपा तुम्ही, तुम्ही नको टेन्शन घ्या. तुम्ही कायले टेन्शन घेऊन राहिले बा? हम्म? आता माय होय, माया दुःख मलेच भोगा लागन, बायाचं बायालेच भोगा लागते. तुम्हाला काय बा, तुम्हाला टेन्शन नाही, माणसाला मस्त आहे. आहे तर भेटते सगळं. कामाला जा, घरी या, जेवा, झोपा, आणि शरीराला दुःख नाही. आम्हाला दर महिन्याला शरीराला दुःख होते, पोट दुखते, पाय दुखते, काय आमचं आम्हाला माहीत आहे. झोपा तुम्ही, तुम्हाला नाही समजणार हो राकेशजी.
काहून नाही समजणार? समजते मला, सगळं समजते मला. हो, सगळं समजते मला. असं नको समजू मला, अशी नको समजू मला का मला काही समजत नाही. मला सारं समजते. हो बरं, झोप झोप आता तू बी, मी झोपतो.
हो झोपा. चल आता अंग पाय धुतलं, आता काय पहिले याच्यासाठी पोहा बनवतो आणि मग नंतर टिफिन बनवतो. उठले का तुम्ही, झाले का तयार? बसा तुम्ही, मी बाद पोहा खोरतो. आज उशिरा झोप लागली थोडीशी, तुम्ही दाबून दिली कंबर तर थोडंसं बरं लागलं. तर तवा झोप लागली तर जराशी उशिराच उठली आज गडे. तर तुम्ही बसा थोडीशी, मी बाद तुमच्यासाठी पोहा करून देतो आणि तुमचा पोहा खाणं होते नाही तोपर्यंत टिफिन बनवून देतो.
काजल, काजल चाल बाहेर चाल.
अम्मा काऊन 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 पोहा नाही बनवू का तुमच्यासाठी नाश्ता टिफिन?
नाही, चाल बाहेर चाल, बाहेर चाल पहिले.
थांबा ना राकेशजी, काहून देतो ना बनवून पोहा, भात देतो ना बनवून.
काजल तुला त्रास होऊन राहिला मला माहित आहे, रातपासून तुला त्रास होऊन राहिला, आताही तुझा चेहरा पडलेलाच आहे पुरा, आताही तुला काही ना काही त्रास होऊन राहिला मला माहित आहे. तर एवढा त्रास करू नको घेऊ, काही नको, मस्त आराम करा. मी काय आहे ते मी बनवतो, टिफिन मी बनवतो, नाश्ता मी करत नाही, डायरेक्ट मी जेवणच करणार.
होते त्रास पण तरी करतो ना मी, करतो. आता तुम्ही काय तुम्ही काय बनवा तुम्ही हाताचाच होता, करतो मी, करतो, काही नाही होत. भात मी दोन आलू उकडून उकडू टाकतो आणि भात चटणी बनवून देतो आणि पराठे बनवून देतो आणि भातच मी पोहा करून देतो, करतो मी. तुम्ही काय एवढे टेन्शन घेता, आमचं तर चालत राहते, दुखते सुखते ते करायला लागते. आता आजच्या दिवस दुखून आता मग ठीक होऊन जाईन उद्या उद्या परवा.
ते गोष्ट आलं काय काजल, तू तुझ्या मर्जीनं करतो म्हणतो, पण एवढा तुला त्रास होऊन राहिला आणि ह्या अवस्थेमध्ये मी तुला काम करू देणार नाही बिलकुल. चल आराम कर मस्त, दोन तीन दिवस आराम करत जाय आणि बस मग करत जाय लागेल तर जे करायचं आहे ते मी ऍडजस्ट करून घेतो. चल
आता करून घ्या ना मग रातच्यानं, मग रातच्यानं थकले भाकले यान तर मग थकले भाकले करान काय.
रातचं रात्री पाहू. हो पण आता आता राहू दे, आता नको करू, तुला त्रास होऊन राहिला मला माहित आहे, आणि तू काळजी घेणं माझ्या कर्तव्य आहे. हं? चल आलो, चल काहीच नको बनवू आता, तुझ्यासाठी मस्त अद्रकचा चहा बनवून देतो, मस्त चहा पे आणि आराम कर. आराम करशील तुझ्या शरीराला चांगलं राहील, ताकद राहील. हा एक तर एवढी लुस्त पडून गेली, एवढं दुखून राहिलं आणि त्याच्यात अजून कामं करून राहिली, किती अजून ते मला समजते पण बोलून दाखवत नाही मी. चल आता आराम कर.
एवढी काळजी घेता का हो माई राकेशजी?
मग मी नाही काळजी घेईन तर कोण काळजी घेईन तुझीवाली? आता इथं आहेच कोण, तू ना मी, दुसरा तिसरा कोणी आहे काय तुझी काळजी घेवाले?
नाही कोणी तर नाही आहे, आपणच आहो. मी माघारी होती ना तेव्हा माई बी अशीच करे, मला काम नाही करू दे, मी तर झोपलीच राहू तीन दिवस आणि एक दिवस तर जेवण नाही काही नाही करू, अशी बिलकुल झोपलीच राहू, तीन दिवस झोपलीच राहू, एक काम नाही करू मी.
हो त्या काळामध्ये नाही बी नाही कामं करायला जीव दुखते ना, त्रास होते ना पुऱ्या शरीराची, बॉडीचा पुरा थकवा नाही ते माहीत आहे मला. हा चल आराम कर आता, असं समज की तू तुझ्या घरीच आहे आणि मी करतो आता सगळं. तुझ्यासाठी चहा बनवून देतो आणि मी काही नाश्ता बनवत नाही, भाजी पोळी बनवून देतो पटकन, तू इथेच खातो, मी इथेच टिफिनवर घेऊन जाई आणि दिवसभर आराम करतो आणि काही आपल्या घरी आहे ते खात राहायचो, मग मी पाहू मग रातचं.
आता सकाळीच तर केलंच येई ना, पण आता संध्याकाळचं मलेच करायला लागन आता. थकले भाकले हे बी येते, सकाळचं तर केलं, आता उशिरा येतील, थकले भाकले येतील ना काही करतील. आताच टाइम आहे म्हणा यायले येवाले, मग अर्ध्या घंट्यानं करून घेईन मी.
काजल
अमा तुम्ही एवढ्या लवकर आले का आज? एवढ्या लवकर सुट्टी भेटली?
आज सुट्टी नाही भेटली मला, मी सुट्टी काढूनच आलो, मी सांगून आलो का बायको बिमार आहे बा तर मी लवकर जातो असं सांगून आलो मी.
का राकेशजी तुम्ही, मी का बिमार आहे काय? हे बिमारी होय का हे? हे दर महिन्याचं नैसर्गिक चक्र होय का? बिमार थोडी आहो मी. काय लवकर आले तर करत होते मी, थोडंसं बरं लागते आता. म्हटलं आता करतच होती मी, म्हटलं आता काही तुम्ही लवकर येत नाही तर करतो म्हटलं, लवकरच आले तुम्ही.
नाही नाही तू आज करूच नको, आज काहीच करू नको काजल, तू काहीच करू नको आज तू. आता आता तू आज उद्या मस्त आराम करून घे, मी करतो. मी आलो ना लवकर, मला दिवसभर टेन्शन होतं, तू काय हाल होत असन, काय दुखत असन, काय खाल्लं असन तू काय नाही, लय मला टेन्शन होत होतं. हो आता म्हणून तर मग मी लवकर आलो. मग आता तू आराम कर, आता चहा बनवतो मस्त, तुलाही देतो मी घेतो आणि मग मस्त स्वयंपाक करतो, मस्त जेवण करून घेऊ. खिचडी बनवतो आज तुझ्यासाठी, हलकं फुलकं नाही, हलकं हलकं.
हा, राकेशजी तुम्ही पिरियड्स मला आले, महिना मला आला आणि तुम्ही टेन्शन तुम्हालाच. <laughs>
मग जेव्हा लग्न झालं तेव्हा वचन दिलं होतं, तुझ्या सुखात दुःखात मी साथ देईन. आणि तुझ्या सुखात साथ देऊ शकतो, तू दुःखात साथ नाही देऊ शकत का मी? हं? तुला हर महिन्याला हे दुःख येते तर मी वाटून नाही देऊ शकत का दुःख? आणि जरी मी इथे <laughs> घेऊन नाही शकत म्हणा, पण तुला मदत तर करू शकतो ना मी. हं? आराम तर देऊ शकतो तुला. आराम करतो आता मी, करतो सगळं. दोन आज आज आहे आणि उद्या परवा करावं लागत नाही, नरवापासून तर तू फ्रीच होतो मग.
हा नरवापासून तर मी फ्रीच होतो म्हणा, त्याच्यात मग काही टेन्शन नाही.
मग दोन तीन दिवस तू मी काळजी घेऊ शकत नाही काय? आणि जरी मी बिमार पडलो तर तू नाही काय माझी काळजी घेत? हा हे बनवून देऊ काय, ते बनवून देऊ का, अशी करतो, हे बनवून देतो ते बनवून देतो, तर मग मी नाही तू काळजी घेऊ शकत काय?
हो बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. आणि राकेशजी काल उद्या उद्या आता स्वयंपाक झाल्यावर नाही तर चालन काय? स्वयंपाक झाल्यावर मले पाहिजे होते, हा संपून गेले.
अं, बरं ठीक आहे, जाऊ आता स्वयंपाक झाला म्हणजे जाऊ घेऊन घेतो. बस तू आता कर आराम, मी चहा मांडतो, हात वगैरे हात गीत धुवून.
<laughs> किती काळजी घेऊन राहिले पण मायवाले, त्याईलेच टेन्शन आलं. दुखते माय, पण त्याईले अनुभव असेल ना दुखते कसं तर, त्याच्यानं ती काळजी घेऊन राहिले. असाच साथीदार राहो बापा, सगळेले असाच साथीदार भेटो तर कसं चांगलं वाटते मस्त, का बा आपला साथीदार आपली काळजी घेते. हो बाई तुले दादा म्हणते. हं तू दादा होस ना तिचा, दादा होस ना तू तिचा, म्हणून ते तुले दादा म्हणते. हं? आते बाई, आते बाई, काय झालं व? काय धावलं तर मग काय दिसलं तुले? हा एवढी घाई गडबडीनं आतेबाई आतेबाई करत आली.
दादा दादा बाई दादा.
असं अजून दादा पाहिजे तुले? नाही नाही नाही, आता दादा नाही, आता बाई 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 बाई. हा बाई
बाई बाई दादा दादा बाई दादा.
बाई ना दादा दोन्ही पाहिजे. हो हो बरोबर आहे, एक बाई एक दादा, इकडे दादा पाहिजे मोठ्या घरी दादा आणि आपल्या घरी बाई. हा बरोबर आहे. पोरग काय बोलून राहिलं ऐक तर खरी, काय बोलून राहिलं आणि तू काय बोलून राहिली? दादा पाहिजे परीले म्हणते तो, परी त्याला दादा म्हणून राहिली तर ते सांगून राहिला तुले बाई मले दादा म्हणते म्हणून, आणि तू काय दादा पाहिजे आणि बाई पाहिजे लावून राहिली तिथं. असं होय काय, मला वाटलं का दुसऱ्याच. आता बाई सोडा ते राहू द्या. मी काय म्हणतो आता मला आठवलं. हं?
काय आठवलं बापा आता तुले? कोणत्या जुन्या काळची गोष्ट आठवली तुले? हं? मी म्हणतो आते बाई, नागपंचमी झाली, श्रावण सोमवार झाला, हा अजून राकेश बापूजी काजल आले नाही. सणावाराले तर येवा पण ते आता किती वेळात तुम्ही म्हटलं त्याले का तुम्ही सणावाराले तर येऊन जात जा, पण त्याच्या तर कानातच बसत नाही ही गोष्ट, फोन करूनच बोलावं लागते. आता मला आठवण आली का हे आले नाही गड्या, एवढी नागपंचमी झाली, एवढा मोठा श्रावण महिन्यातला पहिला सण झाला तर घरी नाही आले. सुट्ट्या नाही भेटत असं हो त्याले, म्हणून नाही आला. आणि मी बी फोन करली नाही, मी बी जाऊ दे म्हणली, सुट्ट्या नाही भेटत, एक पोरग नाही आलं तर काय फरक पडते. हा दोन सुना दोन पोरं तर आहे माय बस. आता बाई ठीक आहे तसं म्हणता तुम्ही, एक पोरग नाही आलं तर काय, आणि जेव्हा मग हे आपल्या प्रॉपर्टीचा हिस्सा होईल तेव्हा म्हणून का तशा तुम्ही ते एका पोराला नाही दिलं तर काही फरक नाही पडत. आणि ते बी म्हणतील काय राकेश बापूजी, चला मी नाही घेतलं तर काही फरक नाही पडत, मी नाही घेत ते दोघाले घेऊ द्या, असं म्हणतील काय? हा वा रे वा ललिता, कुठची गोष्ट कुठं नेतो तू, बुडातलं शेंड्यावर नेतो डायरेक्ट. आता बाई एक खरी गोष्ट आहे एक, हा सणावाराला घरी नाहीत ते दोघं, तर मग त्याचा हिस्सा बी काय पडल मग प्रॉपर्टी मध्ये, दूरच राहते, कमावतेत ना खातेत ना राहते, जाऊ द्या तिकडे. ते प्रॉपर्टीची गोष्ट मगची बातची गोष्ट आहे ते, आताच आम्ही मरून नाही राहिलो. हो आताच काही प्रॉपर्टी प्रॉपर्टी करू नको जमते. हा लहान लहानच लेकर आहे, आता त्याला नसून भेटली सुट्टी नाही आला तो, आणि मी काही फोन नाही केला, जाऊ दे म्हणली आता नाही आला तर नाही आला, आता येईन ना रक्षाबंधन, येईन तो रक्षाबंधनले. मला नाही वाटत आता बाई रक्षाबंधनले बी येईन म्हणून. हो जाईन काजलच्या माहेरी. नाही व तिच्या माहेरी कायले जाईन, तिला कोणता भाऊ आहे तर इकडे शेतीन ना. तरी आता बाई तरी बी आई बाबाला भेटायला जाऊ म्हणून कमी आहे काय ते? करन ना मी पहिलेच फोन करन ना मी, रक्षाबंधनच्या दोन दिवस पहिले फोन करन ना मी, आणि सांगन ना त्याले ये म्हणून, मग कसा नाही येईल? आता बाई करा आता फोन करा, विचारा जा विचारा ना, श्रावण सोमवार गेला ना पंचमी झाली काऊन नाही आले म्हणा तुम्ही, विचारा असं कोणतं एवढं काम आहे म्हणा तुम्हाला, विचारा. आता काय राहू दे ना, नाही आले तर काय फोन लावत बसून. घ्या मी लावून देतो आता बाई, घ्या मी लावून देतो फोन, विचारा विचारा काऊन नाही आले तर, बोला जरासं कडक ना. राकेश बापूजीले बोला आणि तिले बोला, काजलले बोला, त्याले नाही समजलं पण तिले तर समजायला पाहिजे होतं. तर चला बा आपण आपल्या घरी जाऊ दोन दिवस तिथं सण करू संग मंग, तिले समजायला पाहिजे होतं. करा फोन लावा बोला. आता बाई तुम्ही बोला नाही ना, ते असे डोक्यावर चढून जातील दोघं जे दोघं बी, आणि ते बी काजल बी जास्त डोक्यावर चढून जाईल, तुम्ही बोला नाही तर बोलत राहत जा. अशी म्हणतो काय बापा, आण मग दे फोन लावून बोलतो.
आईचा फोन.
जा तिकडे जाऊन बोला, बाहेर जाऊन बोला, तोपर्यंत मी सामान सुमान काढून ठेवतो.
काय होते इथं बोललो तो, आईले काय माहित मी कुठं उभा आहो कुठं नाही, काय करून राहिलो काय नाही, बोलून घेतो काय म्हणते तो.
काऊन नाही आले, श्रावण सोमवार होता आणि नागपंचमी होती, काऊन नाही आले असं म्हणून आई. आता काहीतरी सांगा तुम्ही, काऊन नाही गेलो आपण? मी तर म्हणू तुम्हाला चला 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 चला, पण तुम्हाला सुट्ट्या नाही भेटल्या. तर आता आई आता बोलते तुम्हाला, आता आई काऊन नाही आलं म्हणून.
नाही बोलत आई, मी बरोबर सांगतो ना. आज जरुरी आहे का त्याच्यासाठी फोन केला असेल म्हणून सहज बोलासाठी केला असेल फोन. बरं मी बोलतो, थांब चुप राहतो तू.
हो मी चुपचापच उभी आहो मी, बोला.
हॅलो.
हॅलो राकेश, मी बोलून राहिली. कुठं आहे तू? अजून ड्युटीवरच आहे का? का आला घरी?
आम्ही आलो घरी आई, घरी आहो मी, बोल ना.
घरी आहे? काय करून राहिला?
काही नाही आई, स्वयंपाक करून ये, काजल स्वयंपाक करून राहिली, मी बसलो आहो, नाश्ता करून राहिलो, आता जमते मालो.
स्वयंपाक करून स्वयंपाक तू करून राहिला का? हं? पहिले बोलला स्वयंपाक करून राहिला, मग थांबून गेला. तू करून राहिला का स्वयंपाक?
आई नाही नाही, मी काय नाही, तुला म्हटलं ना काजल स्वयंपाक करून राहिले, मी नाश्ता करून राहिलो. आता जमते मालो, आता आता हात पाय धुतले, कपडे चेंज केले, काजलनं नाश्ता बनवला थोडासा, स्वयंपाक होईपर्यंत खा म्हणे, तर मी नाश्ता करत बसलो, ते स्वयंपाक करून राहिली, मी बाहेर बसलो, बाहेर नाश्ता करून राहिलो मी हॉलमध्ये, ते स्वयंपाक करून राहिली.
छे! अरे. हा राकेश, काऊन खोटं बोलून राहिला बाबू? हा तू म्हणतो बाहेर बसला हो, ते स्वयंपाक घरात आहे, स्वयंपाक करून राहिले आणि चिकलं कोण तिथं? कोणत्या बाईसारखा आवाज आला आणि हच्चुक करून? हं? कुठं बसला आहे तू? कुठं आहे तू? खरं खरं बोल.
मी हॉलमध्येच बसलो आहे आई, मी हॉलमध्येच बसलो आहे. काजल स्वयंपाक घरातून आली माझ्याजवळ, पाणी पाणी घ्या म्हणून शिकली ते तो म्हणून. आता काय स्वयंपाक घरनं हॉल काय लय दूर आहे काय, बोले बोलेपर्यंत तर आली ते पाणी देवाले, तर शिकली.
असं हम्म बरं, मग काऊन नाही आला तू आता? आता श्रावण सोमवार गेला पहिला आणि नागपंचमी, श्राव श्रावण महिन्यात त्याला पहिला सण नागपंचमीला काऊन नाही आला तू घरी?
आई पाय आता श्रावण सोमवार होता म्हणून लय सारे असे स्टाफ आला नव्हता, आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमी आली, तर मग माय म्हणून काही येणं झालं नाही आई नोकरीच्या येणं. तर तू समजून घे, मी रक्षाबंधनला येतो ना, मी रक्षाबंधनला मी एक दिवस पहिलेच येतो, पण नागपंचमीला आता आहे ना दादा बाबा मोहन दादा सगळेच आहे, तर मग म्हणून मी काही आलो नाही.
हो मग पुढं चाले सोमवार आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमी. हा ये मग. आता कशी आहे तब्येत पाणी मग सगळं? काजलची तब्येत घे?
चांगली आहे काजलची तब्येत बी चांगली आहे, माय बी आहे. तू सांग तुझी तब्येत, सगळ्याची तब्येत, लेकराची तब्येत कशी आहे?
इकडे सगळं ठीक आहे बेटा, चांगलं आहे. ये मग रक्षाबंधनले.
हो आई ठीक आहे ठीक आहे, येतो मग रक्षाबंधनले.
हो ठीक आहे, चल.
तुला समजत नाही का मी फोनवर गोष्ट करून राहिलो? आईले म्हटलं मी बाहेर बसलो आहो, त्या देखतच बोललो ना, मग इथं चिकाची काय गरज होती तुले? तिकडे जाऊन चिकती ना. आईले शक झाला होता ना का काहीतरी गोल गोलमाल करते, काहीतरी खोटं बोलते म्हणून.
अहो मी काय करू, मला अचानकच आली चक्कून, मलाच नाही माहित पडलं ना.
अचानक वाली वाली चुकून वाली फसवलं होतं आता तुला मले. आईले वाटलं असतं का खोटाच बोलते, हा स्वयंपाक करते का काय असं वाटलं असतं आईले. हो
पण सांभाळली ना तुम्ही गोष्ट, सांभाळली नाही का?
तसं मी चतुर आहो गोष्टी सांभाळायला, तसं काही नाही. हो सांग आता, आण पटपट दे, तू बस जाय तिकडे, दे नाही जाय तिकडे आराम कर, बस सोफ्यावर बस, मी पहिले चहा बनवतो आणि मग स्वयंपाकच पाहतो, खिचडीच बनवतो मस्त.
देतो ना काढून तुम्हाला हे काय म्हणते चहा साखरपत्ती.
तुला म्हटलं ना काजल आराम कर, मग महिनाभर तर तुलेच करणं आहे. मी काय हात लावतो एकाही कामाले? आता थोडंसं तू दुखून राहिलं तर रातभर तू झोपली नाही, मला तुझी दया आली, असं वाटलं का आपण काळजी घ्यावं जराशी बायकोची. हा त्या काळामध्ये. हं? चल जा आराम कर, आण तुम्ही चहा बनवून.
खरंच हो राकेशजी किती चांगले आहात तुम्ही, किती काळजी घेऊन राहिले माहीवाली. हं? एकदम माया आईसारखी.
जा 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 आता लाडणूक घालू जास्तीची येल नको पडू, जा बस तिकडे दोन तीन दिवस फक्त, मग तुलेच करणं आहे.
हो हो ठीक आहे, बसतो बसतो. खरंच पण राकेशजी लय
खरंच पण खरंच पण जाय म्हणतो ना तुला, आराम कर म्हणतो ना. मग ते कौतुक मग करत बसतो मायावाला. थोडंसं बोललो का मग तर हे येते ना, राग येते मग, असे आहे न तसे आहे करतो. आता थोडंसं काळजी घेऊन राहिलं तो माहीतपणात येऊन राहील, येल पाडून राहील, जा बस तिकडे. हो
हो हो हो बसतो बसतो. तुम्हाला लय टेन्शन आलं पण नाही.
आता जातो का नाही का आता मला करू देतो का बस येलच पाडत राहतो?
अ, जातो जातो जातो, करा करा.
माणूस काळजी घेते तर जास्तीचाच येल पाडते बायका. अशी हा हो तुम्ही चांगले, हा हो तुम्ही, आणि थोडंसं बोललं का मग मोठ्या पुरे जगाचा दुश्मन लागते मग नवरा. थोडंसं बोललं का आणि थोडीशी काळजी घेतली का मस्त सादरे हा हो तुम्ही असे हा हो बायका का आराम कर चुपचाप तिकडे.
हो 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 करून राहिली करून राहिली.
काही असो पण बायकोशिवाय माणूस पुरा नाही. काळजी एकामेकाची काळजी घेणं आवश्यक आहे. बायको नवऱ्याची काळजी घेते तर नवऱ्यानं बी बायकोची काळजी घेतली पाहिजे.